रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. चला पंढरीची वाट चालूया, मानवतेचं दर्शन घेऊया, एक दिवस तरी वारी अनुभवूया. ज्यांना जात विसरायची आहे, धर्म विसरायचा आहे, पंथ विसरायचा आहे, स्त्री पुरुष भेद, गरीब श्रीमंत भेद विसरायचे आहेत आणि एक माणूस म्हणून निखळ आनंद घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी एकच ठिकाण आहे, ते म्हणजे पंढरपूरची वारी. या पंढरपूरच्या वारीमध्ये सर्व भेद गळून पडून मानवतेचा अत्युच्च आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो. अनेकदा या वारीमध्ये सहभागी व्हावं, वारकऱ्यांच्या बरोबर नाचावं, फुगड्या खेळाव्यात, एक दिवस आपले सर्व ताणतणाव दूर करून आपण या निखळ आनंदाचा अनुभव घ्यावा अशी अनेकदा इच्छा असते. परंतु शहरामध्ये राहत असल्यामुळे, आपल्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये व्यस्त असल्यामुळे कुणाशी संपर्क साधावा, कुणाशी बोलावं अशा प्रकारचे प्रश्न असतात. आणि म्हणून ज्यांचा या वारीशी कधी संपर्क आलेला नाही अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, शहरी विभागात राहणाऱ्या उद्योग आणि नोकरीच्या क्षेत्रामधील लोकांना हा वारीचा अनुभव घेता यावा यासाठी एक दिवस तरी वारी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. गेल्या बारा वर्षामध्ये या उपक्रमामध्ये अनेक मान्यवर सहभागी झालेले आहेत, ज्याच्यामध्ये महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी, अभिनेत्री मधुरा वेलणकर, शाहीर संभाजी भगत, वेगवेगळे पत्रकार ज्याच्यामध्ये मुकेश माचकर आहेत, रवींद्र पोखरकर आहेत, तुळशीदास भोईटे आहेत, अशा प्रकारचे अनेक ज्येष्ठ पत्रकारसुद्धा या वारीमध्ये सहभागी होऊन या वारीचा अनुभव घेतात. ज्यांना या वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल, गेल्या वर्षी तर ही वारी बारामतीपासून पुढे सुरू होणार होती. ही माहिती ज्यावेळेला राष्ट्रीय नेते शरद पवार साहेब यांना कळाली तेव्हा त्यांनी स्वतः या वारीमध्ये सहभागी होऊन या उपक्रम काय आहे ते समजून घेण्याचा घेण्याची इच्छा व्यक्त केली. आणि त्याप्रमाणे गेल्या वर्षी शरद पवार साहेब पूर्ण संपूर्ण कुटुंबासह या वारीमध्ये सहभागी झाले होते. आपल्यालाही वाटतंय का की या पंढरपूरच्या वारीचा हा एक दिवस तरी आपण अनुभव घ्यावा, असं जर वाटत असेल तर यावर्षी एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम यवत ते वरवंड दरम्यान चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. ज्यांना या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल त्यांनी याच व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधावा आणि या निखळ आनंदामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन करतो. राम कृष्ण हरी.